पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक श्री ज्ञानदेव हंबा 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 हंबा. तुम्ही संत माय बाप कृपावंत,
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 काय मी पतित कीर्तिवानो,
काय मी पतित कीर्तिवानो, काय मी पतित कीर्तिवानो.
अवतार तुम्हा धराया कारण,
धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
उद्धाराया जन जड जीव.
उद्धाराय जन जड जीवा,
उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा.
उद्धाराय जन जड जीवा.
पुण्यपावन ज्ञानेश्वरीच्या जन्माने पवित्र झालेला जिल्हा नगर जिल्हा. त्याचं पहिलं नाव श्रीनगर. नंतर अहमद निजाम आला. अहमद निजामाने त्याचं नामांतर केलं, त्याचं नाव झालं अहमदनगर. आणि सध्या मा माजी मुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे यांनी त्या नगर जिल्ह्याचं नामांतरण केलं अहिल्यानगर. असा पुण्यपावन अहिल्यानगर जिल्हा. आणि मग त्या जिल्ह्यामध्ये नगरपासून सोळा कोसावर एक गाव, त्या गावाचं नाव आहे मांडवगण. त्या भागात दोन मांडवगण आहेत. एक आहे शिरूर तालुक्यातलं मांडवगण, ते मोठं गाव आहे महाराज, त्याला फराटा मांडवगण म्हणतात. तिथं फराटे आडनावाची मंडळी, आणि गेल्या वर्षी ज्यांचं कीर्तन होतं ना ते मांडवगण फराट्याचेच होते महाराज. वा. आणि मग हे ते शिरूर तालुक्यातलं आणि हे श्रीगोंदा तालुका पण नगरपासून जवळ. आणि मग गावाचं नाव आहे मांडव मांडवगण. कोणी कात्राबाज म्हणतात, कोणी कात्रज म्हणतात. या मांडवगणला भगवान सिद्धेश्वराचं फार प्राचीन मंदिर, म्हणून त्याचं दुसरं एक नाव आहे मांडवगण सिद्धेश्वराचे. त्या सिद्धेश्वराचा इतिहास आदरणीय बाळासाहेब देशमुख यांनी चांगला लिहिलेला आहे. तिथला सगळा इतिहास त्यांनी लिहिलेला आहे. मला त्याचं ते पुस्तकही त्यांनी भेट दिलेलं आहे. आणि मग त्या सिद्धेश्वर मांडवगण या गावात संतांची, देवाची भूमी सिद्धेश्वर, संतांची भूमी. त्या गावात मांडव्य ऋषीची तपश्चर्याचं स्थान आहे. आजही जर तुम्ही मांड खरं पळसेकर आणि विहित गावाने त्या गावाला गेलंच पाहिजे, कारण तुमच्या गावाचा ऋणानुबंध त्या गावाशी जोडलेला आहे. त्या गावात मांडव्य ऋषींनी तपश्चर्या केलेली आहे, म्हणून त्या गावात एकदा त्यांनी मागं पाहिलं तर चिंचा ओळलेल्या आहेत. अशा चिंचा बघा तुम्ही, त्या गावच्या चिंचा आहेत ना अशा पिळलेल्या आहेत, जसं आपण धोतर पिळतोत ना तसे त्या चिंचा पिळलेल्या आहेत बघा. खरंच पाहण्यासारखं आहे महाराज. वा. साधूच्या नजरेत ताकद असते महाराज. साधूची ताकद तुमचा खाकाना झाल्याशिवाय कळणारच नाही महाराज. आणि मग त्यांच्या नजरेत ताकद होती त्या चिंचा वळलेल्या. सिद्धेश्वराची नगरी, मांडव्य ऋषीची नगरी, त्यात श्री संत बहिरा पिसा जातवेद यांचीही समाधी त्या गावात आहे. अशा अनेक संतांच्या समाधीने सुशोभित असलेलं गाव मांडवगण नगरपासून अगदी सोळा कोसावर, पंधरा सोळा कोसावर. त्या गावामध्ये समृद्ध परिवार देशमुख परिवार. देशमुख शब्दाचे दोन अर्थ होतात. एक, देशातील मुख्य, त्याला म्हणायचं देशमुख. वा, या भागात जर एखादा नवीन व्यापारी आला तर कोणाला पाहून विचारून व्यापार करायचा म्हणजे त्या देशमुखांना विचारा, कारण ते या देशातील मुख्य घटक आहे. देशातील म्हणजे त्या परिसरातील मुख्य घटक, त्याला देशमुख म्हणतात. दुसरा एक अर्थ होतो काय, देशाचं मुखपत्र, त्याला म्हणायचं देशमुख. वा, दे या देशाची वागणूक काय आहे ती देशमुखांच्या वागण्याहून कळायची महाराज. वा, आजूकही आमच्या भागात देशमुखाच्या बाया घराबाहेर पडतच नाहीत महाराज. वा, पाणी आणायला गोळी, प धुणं धुवायला परीट, गड्यानी दळणं दळून आणायचे. अजूनही काही गावात देशमुखांची वागणं अजूनही फार काटेकोर ती त्यांच्या कल्याणदायी आहे. आपण काही बोलू शकत नाही. देशमुखाची माणसं वजनदार. आणि तिथं असा देशमुख परिवार, त्या देशमुख परिवारात साधारण सोळाशेच्या शतकात साधारण पन्ना चाळीस सोळाशे चाळीसच्या दरम्यान एक मुलगी जन्माला आली. मग मुलगी जन्माला आली, वाढू लागली, घरातले परमार्थाचे संस्कार. मग मुलीचं नाव काय ठेवावं, आईबापांनी मुलीचं नाव ठेवलं आई साहेब. हे ज्यांचं आज पुण्यस्मरण आहे त्यांचंच चरित्र चालू आहे. त्या मुलीचं नाव ठेवलं आई साहेब. जुन्या काळामध्ये हे शब्द राहायचे, बाई, आई, सिंधुबाई, गंगूबाई, गोदाबाई असं राहायचं. आता कोणत्याही हजेरीपटावर यमुनाबाई नाव सापडायचंच नाही तुम्हाला. मला शाळेत कोणाला इथं कोणी शिक्षक असेल तर त्याला विचारा, धोंडाबाई, कचराबाई, दगडाबाई ही नावच गेली मला. मी सिन्नरला एक वर्ष श्राद्ध केलं होतं, नागरे मामांनी नेहमी दिलं होतं. त्या माऊलीचं नाव होतं चहाबाई. वा, म्हणलं चांगलं आहे. म्हणजे कप कुठे, म्हणजे गेल्या वर्षीच कप निघून गेले म्हणजे मला असो. ऐका, चहाबाई नावाची माऊली एक एक वर पुण्यस्मरण मी केलेलं आहे. आपले नागरे मामांनी यांनी, सानप बाबा हे यांनी, आपले डॉक्टर यांनीच दिलं होतं. ऐका, झालं प्रकरण असं, त्या मुलीचं नाव ठेवलं आईसाहेब. घरची देशमुखाची वाग वागणूक असल्यामुळं अतिशय शुद्ध वागणं त्यांचं, सगळे देशमुखी पद्धती, त्याला घोषा पद्धत म्हणायची जुन्या काळात. हो, अंग दिसून नाही द्यायचं, वा, डोक्यावर पदर आता घेऊ नका. आणि मग असं त्यांचं ते जुनं काळचं वागणं, डोक्यावर पदर, अंग दिसू द्यायचं नाही, ना तरी कुळवधू लपवी अवयवा ते, वा असं. आणि मग त्यांच्या अशा वागण्यात ती मुलगी वाढू लागली. मग घरी आई वडिलांनी तिला थोडंसं शिकवण दिलं, अक्षर अक्षरबोध दिला आणि घरी ज्ञानेश्वरी आणि गाथ्याचे संस्कार. मग लहान मुलगी होती, बाई तू वाच, आम्ही ऐकत होतो. मग तिच्याकडून ज्ञानेश्वरी वाचून घ्यायची, गाथा वाचून घ्यायचा. अशी ती आठ वर्षाची झाली. आणि आठ दहा वर्षाची झाल्यावर आमचा नियम आहे हिंदू संस्कृतीचा, अष्टवर्षात भवेत कन्या. आठ वर्षाची झाली का ती कन्या म्हणायचं आणि त्यावेळेस तिचं दान द्यायचं जावयाला. साळंकृत कन्यादान पृथ्वी दानाच्या समान. ज्याच्या पदरी मुलगी जन्माला आली त्याने समजून घ्यायचं आपल्याला आता पृथ्वी दानाचं पुण्य लागणार महाराज. म्हणून स्त्री जन्माचं स्वागत करणारा वारकरी संप्रदाय महाराज. आपल्या पोटी मुलगी, अरे कोणाला सुतळी देणं होत नाही लोकाला, रुपया लोक देत नाही, लोक तंबाखू सुद्धा लोकांकडून खातात. लोक लय परावलंबी झालेत. माणसाने पदरची पेली पाहिजे, आपलं पदरची खाल्ली पाहिजे महाराज. परावलंबी राहू नये माणसाने. मी आजारी असल्यामुळं एखादा शब्द माझ्याकडून मामा मागं पुढे होऊ शकतो, तर माणसाने स्वावलंबी असलं पाहिजे. अरे रुपया माणसं कोणाला देत नाही, पृथ्वी कधी दान द्यायची? पण ज्याला मुलगी झाली त्यांनी समजायचं माझ्या पदरी आता पृथ्वी दानाचं पुण्य येणार आहे. कारण मुलीला अलंकाराने युक्त करून जर ती जावयाला दिली तर त्याला कन्यादानाचं पुण्य लागत, पृथ्वी दानाचं पुण्य लागत. तुकाराम महाराज गाथेत लिहितात साळंकृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान. आणि मग आमचा हा देशमुख परिवार, या देशमुख परिवाराने ठरवलं की आईसाहेब जी मुलगी आहे हिचं आपल्याला कन्यादान करायचं. मग मुलगा पाहिला, पण त्या मुलीला ज्ञानेश्वरी गाथ्याच्या पारायणाची एवढी सवय लागली, सगळं गाव गाथा पारायण ऐकायला यायचं, ज्ञानेश्वरी पारायण ऐकायला यायचं. आणि आता माझा विवाह होणार, संसाराचा भार पडणार, आणि मग मला परत तिथली सासू गाथा वाचून देईलच असंही काही सांगता येत नाही, ज्ञानेश्वरी वाचायला वेळ देईलच असंही सांगता येत नाही. मग मांडवगण हे पंढरपूर रस्त्यावर लगावे, नगर मार्गे जेवढ्या दिंड्या जातात त्या सगळ्या त्या घोगरगाव मार्गेच जातात आणि मांडवगण तिथून जवळच वर. आणि मग त्या मुलीने ठरलं की आपल्याला ह्या संसारात पडायचं नाही. आईसाहेब जे होते ना त्यांच्या भाग्यात संसार लिहिलेला नव्हता. मग त्या मुलीने ठरलं आपल्याला निघून जायचं. मग उद्या लग्न, ही मुलगी आदल्या दिवशीच घरातून परागंधा झाली, मुलगी अदृश्य झाली. तिच्या भाग्यात संसार लिहिलेला नव्हता त्या मुलीच्या. आणि ती मुलगी तशीच एक दिंडी चालली होती पंढरपूरला, त्या दिंडीत गेली लहान मुलगी. आता वारकरी असे आमच्या शास्त्री महाराजासारखी जुनी माणसं, मामासारखी जुनी माणसं, मग त्या लेकरी लेकीला सांभाळायचं, तिला आंघोळ घालायची, अमुक तमुक. एक दहा बारा वर्षाची मुलगी असेल, फार नाही वय. आणि मग अबोध अशी मुलगी गेली पंढरपूरला. मग त्या वारकऱ्यांबरोबर चंद्रभागेचं स्नान केलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, पुंडलिकाचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा केली आणि वाळवंटात आले. आल्यावर ते वारकऱ्यांनी सांगितलं की आपण इथं कीर्तन चाललंय, कीर्तन ऐकू. तर कीर्तन कोणाचं होतं? या भागात, नाशिक भागात हे पळसे गाव आणि या गावाला पूर्वी पूर्वी फड परंपरा होती. आता मला काय वाटत नाही ते कोणी राहिले त्यातलं म्हणून. आणि त्या फड परंपरेचे अधिपती होते साधुवर्य पळसेकर महाराज. आणि त्या पळसेकर महाराजांनी इथून विहितगाव, पळसे हे सगळ्या परिसरातली गावं, शिंद यांना एकत्र करून ते पंढरपूरला पायी दिंडी न्यायची. आणि मग त्या पायी दिंडीत ते वाळवंटात उतरायचे आणि वाळवंटात कीर्तन. ही घटना कार्तिकी वारीची, आषाढी वारीची नाही. कारण आषाढी वारीला वाळवंटात उतरायला जागाच नसते, कारण आषाढी वारीला पाऊस राहतो, वाळवंटात उघड्यावर उतरणार कसं? मग कार्तिकी वारीला फडं लागलेले आणि त्या फडात ह्या पळसेकर महाराजांचं वाळवंटात कीर्तन चालू होतं. आणि मग त्या ज्या वारकऱ्यांच्या दिंडीत गेली होती ती आईसाहेब त्या बसली कीर्तनाला. त्याच पळसेकर महाराजाचा अधिकार फार सुंदर होता. काय अधिकार होता? ते कीर्तनाला उभे राहिले का जगाचा जगत जनिता पांडुरंग परमात्मा त्यांच्या कीर्तनात टाळ घेऊन उभा राहायचा आणि मागून द्रौपद धरू लागायचा. हा या गावच्या साधूचा अधिकार. ही जी आपल्या डाव्या हाताची समाधी ही पळसेकर महाराजांची समाधी, यांचा अधिकार येतो. आणि उजव्या हाताची समाधी ही आईसाहेबांची समाधी. ही जी डाव्या हाताची समाधीने पळसेकर महाराज फार अधिकारी पुरुष होते, सत्पुरुष. त्यांचा असा अधिकार होता की पांडुरंगाने स्वतः त्यांच्या कीर्तनात यायचं, कंबर बांधून उभं राहायचं, टाळ घेऊन द्रौपद बनायचं. पण देव आलेले त्यांना दिसायचे, आपल्या समाजाला दिसत नसायचे. का? अधिकार जास्त असल्यामुळं ते आपल्याला दिसत नव्हते. आपला अधिकार फार उंच आणि अशा प्रकारचा, तुम्हाला नाव तरी कसं ठेवावं. आणि मग ते पांडुरंग परमात्मा, ती मुलगी लहानपणापासून तिला ज्ञानेश्वरी गाथ्याची आवड आणि पळून आली लग्नाच्या आदल्या दिवशीच. आणि मग ती मुलगी कीर्तनात बसली, मागं पाहिलं आवाज कोणाचा मधुर येतोय, पाहिलं तर चतुर्भुज श्याम मूर्ती, शंख चक्राची आकृती, पितांबराची दिव्य दीप्ती पडली सृष्टीवर. वा, त्या मुलीचं असं सद्गद अंतकरण झालं. दोन गोष्टी की एक जगाचा मालक यांच्या कीर्तनात उभा राहतोय आणि हे साधू काय असतील यांच्या कीर्तनात देवाने टाळ घेऊन उभा राहतो. आणि ज्याचं दर्शन घ्यायसाठी आपण लालायत झालो तो उभा आहे स्वतः. हे दोन्ही तत्व मोठे आहेत, पळसेकर महाराज आणि पांडुरंग परमात्मा. कीर्तन संपलं, जय विठ्ठल झालं आणि ती मुलगी त्या पांडुरंगाच्या पाया पडली, पायावर मस्तक ठेवलं, दर्शन झालं आणि वर पाहते तर देव अदृश्य झाले तोपर्यंत. आणि मग देव शोधण्यासाठी सगळ्या वाळवंटात शोध फिरली महाराज. कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल,
कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल.
कोणी गावी आहे सांगा हा विठ्ठल.
कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल.
जरी ठावा असेल तुम्हा कोणा, जरी ठावा असेल
तुम्हा कोणा, जरी ठाव असेल तुम्हा कोणा, जरी ठाव असेल तुम्हा कोणा.
हो हो हो. सगळ्या वाळवंटात फिरली, प्रत्येकाला विठायची. काका ते चतुर्भुज मूर्ती होती, कीर्तनात मग अशी टाळ घेऊन गात होते, ते कुठे तो, ती मूर्ती कुठे होती, मूर्ती कुठे? लोक हसायचे, लहान लेकरू आहे, तोंडून हात फिरायचं, बाळ पोते, या बाळाला काय कळणार, दहा बारा वर्षाची मुलगी. सगळं वाळवंट फिरली, देव पुन्हा दिसेना. मग ठीक आहे, ते साधू कुठे शोधू जेणेकरून त्यांच्या कीर्तनात आपल्याला देव दिसले. गेले शोधायला तर पळसेकर महाराजही कुठे गेले काय, ते पुढे मठात उतरले असतील कोण्या किंवा प्रदक्षिणेला गेले असतील, ते महाराजही सापडेनात. आणि मग जरा बरोबर आलेली माणसं, त्यांच्या बरोबर आली ती माणसंही सापडेना. एकटीच मुलगी अख्खं पंढरपूर फिरली, ते देवही दिसेना आणि ते महाराजही दिसेना. मग तशीच मंदिरात गेली. मंदिरात गेली, पांडुरंगाकडं पाहिलं तर देव तिच्याकडं पाहून खुदू खुदू हसू लागले. महाराज वा, काय रे नटखट पार पांडुरंगा, त्यांच्या कीर्तनात उभा राहतो आणि इथे येऊन उभा राहिला, मी तुला किती शोधलं. आता ते बाळच होतं, त्या मुलीला काय, ती बा जसं बाल भागवत नामदेव महाराज तशी ही आईसाहेब महाराज. आणि मग पांडुरंगाचं दर्शन घेतलं, हात जोडला, तो तसा दर्शन मला देणार नाही, त्या साधूच्याच कीर्तनात दर्शन देतील. म्हणजे साधू कोण आहे ते शोधलं पाहिजे. आणि मग सगळं पंढरपुरात विचारलं, वाळवंटात ज्यांचं कीर्तन, पंढरपूर व्हायचं बाई, वाळवंटात हजारो फळं उतरतील, कोणते कीर्तनकार, तू नाव तरी विचारायचं त्यांचं. म्हणजे नावही माहित आहे, फक्त त्यांच्या कीर्तनात देव टाळ घेऊन उभा राहतात. असल बाई आम्हाला तर काही दिसलं नाही, वारक बाकीचे वारकरी म्हणायचे. मग तिने नियम केला की आपण याच्या त्यांच्या दर्शनासाठी अनुष्ठान मांडलं. मग त्या मुलीने पहाटे तीन वाजताच उठायचं आणि पहाटे चार वाजता चंद्रभागीला स्नानाला जायचं, पुंडलिकाचं दर्शन करून प्रदक्षिणा करून पांडुरंगाच्या काकड्याला यायचं. सकाळी पांडुरंगाचं दार उघडलं झालं का काकडा पाहायचा, काकडा पाहून झाला का परत नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचं. आणि मग दिवसभर भजन पूजन करत मंदिरातच थांबायचं. पांडुरंग तिला कुठून ना कुठून आणून जेव घालायचे. असे एक, एक दोन महिने राहिल्यावर मग पांडुरंग तिच्या स्वप्नात एक, एक दिवस रात्री झोपली असताना पांडुरंग स्वप्नात आले, आई आई साहेब आता तुम्ही इथं राहू नका, तुमचं अनुष्ठान पूर्ण झालंय. मग मी ज्यांच्या कीर्तनात टाळ घेऊन उभा होतो त्यांचं नाव पळसेकर महाराज आहे. मग आई साहेबांनी विचार, कुठं राहतात ते? नाशिक पासून चार कोसावर पळसे नावाचं गाव आहे, या गावातले ते साधू आहेत, मी त्यांचा ऋणी आहे, त्यांच्या भक्तीचं ऋण माझ्यावर आहे, मी त्यांच्या कीर्तनात टाळ घेऊन उभा राहतो. तू नाशिकला जा आणि त्यांचं तुला दर्शन होईल, पण जाताना तशी जाऊ नको. मग उद्या सकाळी चंद्रभागे स्नानाला गेली का माझी स्वयंभू मूर्ती मी तुला तुझ्या हातात देतो म्हणा, तेवढी मूर्ती घेऊन जा. मग त्या आई साहेबांनी विचार, ती मूर्ती ठेवायची कुठं? तू ठेवायची गरजच नाही, तू रोज मुक्काम दर मुक्काम करत जा. संध्याकाळी मूर्ती ठेवली का सकाळी स्नान करून उचलायची उचलली जाईल, पण ज्या दिवशी मूर्ती तुला सकाळी उचलणार नाही मी त्याच गावात राहील, असं देवाने स्पष्ट सांगून दिलं. आणि मग आईसाहेब सकाळी स्नानाला गेल्या तर पांडुरंगाची घवघवीत सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर नामया दातार केशीराज, पांडुरंगाचं सावळं रुपडं अशी मूर्ती आईसाहेबाला लाभली. आईसाहेबांनी दर्शन घेतलं. पंढरपुरातल्या सगळ्या वारकऱ्यांना स्वप्न सांगितलं. वारकऱ्यांनी सांगितलं, मुली तुझी भक्ती मोठी म्हणून स्वयंभू मूर्ती तुझ्या हातात आली, देव तुला दिसले, कीर्तनात दिसले, पांडुरंगाच्या देवळात गेले तर देव तुला पाहून हसले. ठीक आहे, तू जा मूर्ती घेऊन. आणि मग आईसाहेब मूर्ती घेऊन निघाल्या. मग मजल दर मजल करत मजल दर मजल करत मांडवगण भागात आल्या, पण घरी गेल्या नाही महाराज. वा, कारण घरी गेलं का लग्न लावित महाराज. वा. आणि जे पळून आलेत ना, आळंदीला विद्यार्थी येतात, पण जे पळून आले तेच निलेश महाराज चांगले शिकले, आणि जे घरच्यांनी आणून घातले ते जोडीनेच मागं आले महाराज. वा, पळून आलं पाहिजे महाराज. घरच्यांनी मदत केली का आळंदीत मनुष्य शिकतच नाही महाराज. जो अंगाच्याला मनची बुद्धी की आपण परमार्थ करावा आणि त्याचाच परमार्थ होतो. ज्याला भोगत धरून बांधून मुसलमान केलं का त्याचा परमार्थ कडालाही जात नाही महाराज. आणि मग आईसाहेब मांडवगण भागातूनच आल्या, पण कळून नाही आलं, रातोरात निघून गेल्या. असं मजल दर मजल करत नगर संगमनेर भागातून मग नाशिकला आल्या. गोदावरीचं स्नान केलं. रोज मुक्काम पडला का मूर्ती ठेवायची, मूर्ती त्यांच्यासाठी हलकी व्हायची. वा. आणि सकाळी स्नान झालं, देवपूजा केली, मूर्तीला हात लावला का मूर्ती खांद्यावर येऊन बसायची. आणि आईसाहेब मूर्ती घेऊन निघायच्या. काळाराम मंदिरात आल्या, एक मुक्काम केला, दर्शन केलं, गोदावरीचं स्नान केलं, मग पांडुरंग मन रामरायाचं दर्शन घेतलं, मूर्ती उचलली, खांद्यावर घेऊन निघाल्या. पळशे गाव कुठे म्हणजे असं विहित गावून पडो पळशाला जा. आणि मग त्या विहित गावला आल्या. विहित गाव हे वारकरी परंपरेचं गाव. ह्या पळसेकर महाराजाची फडाची जी गावं होती त्यात विहित गाव त्यांचं उजवा हात होता. विहित गावचं वर्णन विनायक महाराज समशेरपूरकरांनी फारच केलंय महाराज, तुम्ही ते चरित्र वाचा. आणि त्या चरित्रात विहित गावला पंढरीचे वारकरी राहायचे. पंढरीच्या वारकऱ्याचं गाव, महिना वारकरी, महिन्याला पंढरपूरला पायी जाणारी माणसं राहायची. आणि मग आईसाहेब तिथं आल्या. आल्यावर मूर्ती ठेवली आणि गावात विचारलं का हे गावाचं नाव काय? म्हणजे ह्या गावाचं नाव विहित गाव. इथून पळशे किती दूर आहे? तोपर्यंत गावातली सगळी भजनी मंडळ वारकरी गोळा झाली. म्हणजे इथून पळशे जवळच आहे. मग मग ठीक आहे, मला पळशाला कोणी पळसेकर महाराज आहे त्यांना मला भेटायला जायचंय. त्या सगळ्या वारकऱ्या सांगितलं, मुली तू आज इथंच राहा. म्हणजे का? पळसेकर महाराजाचं आज संध्याकाळी इथं कीर्तन आहे, ते कीर्तनाला येतील. आणि त्याने मागं एकदा आठवड्यापूर्वी कीर्तन करून त्यांनी कीर्तनातच सांगितलं की एक मांडवगणची आईसाहेब देशमुख नावाची मुलगी पांडुरंगाची मूर्ती घेऊन येणार आहे. ते सर्वज्ञ होते पळसेकर महाराज, त्यांना सर्व सर्वज्ञ असल्यामुळे त्यांची सगळं आधीच आठवड्यापूर्वी त्यांचे कीर्तन इथं गावात झालंय, वहीत गावात. त्यांनी कीर्तनातच सांगितलं की मांडवगणची देशमुखाची कन्या आईसाहेब म्हणून ती एक पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती घेऊन इथं येणार आहे, तर तिला विहित गावातच मुक्कामी ठेवा.
संध्याकाळी मी कीर्तनाला येतो. आणि आज ते त्यांनी तारीख सांगितली होती, आज ते संध्याकाळी इथंच येणार आहे, तुम्ही इथंच मुक्काम करा. आणि मग दुपारी आईसाहेब आल्या होत्या नाशिकवरून, मग थांबल्या. आणि सायंकाळच्या वेळी ज्यांच्या कीर्तनात पांडुरंग टाळ घेऊन ध्रुपद धरायचा ते ब्रह्ममूर्ती संत आमचे पळसेकर महाराज पळशाहून खांद्यावर पताका, डोक्यावर पागोट, बाराबंदी घातलेली, मुद्रा लावलेल्या आणि विना गळ्यात हातात चिपळी घेऊन ते जुनी माणसं अशी राहायची हो महाराज. आता ते तसं राहिलंच नाही. हातात बॅग, तुझी चाल चुरू चुरून ते केस भरू भरून ते राहिलं नाही. ते जुने वारकरी पाहिले ना काय वागणं त्यांचं, मुद्रा लावलेल्या पताका खांद्यावर, गोपीचंदन ओटी, तुळशीच्या माळा, हारवी रवी ती गळा रे टाळ मृदंग गाई पुष्पांचा वर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे, नुसतं पाहिलं का दंडवत घाला. ते आलेच आले का आई साहेबांनी गुडघे टेकून दर्शन घेतलं. हेच ते महाराज, यांच्याच कीर्तनात देव पांडुरंग टाळ घेऊन उभा राहिलेला मी पाहिलेला आहे. आणि मग महाराजांनी तिच्या मस्तकावर हात ठेवला, बाळ तुझं नाव आईसाहेब आहे, तू मांडवगणची देशमुखाची कन्या आहे. म्हणजे हो मी देशमुखांची कन्या आहे. हो. पांडुरंगाने तुला स्वयंमूर्ती दिली. हो. कुठे ठेवली? हे बघा समोर ठेवली. ठीक आहे. रात्री महाराज कीर्तनाला उभी राहिली, विहितगावची सगळी टाळकरी उभी राहिली. कीर्तन सुरू झालं का जगाचा जनिता पाठीमाग पांडुरंग परमात्मा टाळ घेऊन ध्रुपद धरायला. ते फक्त दोघाला दिसायचं, आई साहेबाला, पळसेकर महाराजाला. सगळा समाज कीर्तनात, जुने कीर्तन रात्री नऊला सुरू व्हायचे, सकाळी सहालाच संपायचे महाराज. आपल्याला सहा वाजायला टाइम आहे अजून. आणि मग सकाळी काकड आरती करून कीर्तन संपलं. कीर्तन संपल्यावर मग स्नान झाले, गावाने काही अल्पोपहार दिला, तो झाला. आणि मग आईसाहेब म्हणल्या तुम्ही आता कुठं चालले? म्हणले मी पळशाला जाणार आहे. होय होय, मग आपण मूर्ती घेऊन जाऊ. पळसेकर महाराज हसले. तुम्ही हसले का? म्हणले काय नाही, उचल मूर्ती. आईसाहेबांनी मूर्ती उचलण्याचा प्रयत्न केला, पाहता काय पांडुरंगाची मूर्ती हलली नाही. कारण पांडुरंगाला विहित गावची भक्ती पाहून त्याच गावात राहायचं होतं महाराज. वा. आणि मग पांडुरंगाची मूर्ती हले ना, काय करे ना. मग पळसेकर महाराज म्हणले मुली, देवाला या गावातल्या वारकऱ्याची भक्ती पाहून या गावात यायचं होतं आणि ते तुझ्या हातून यायचं होतं, आणि म्हणून इथं आलेत, हे इथंच राहू दे. त्यांना जर पळशाला यायचं असलं तर मग माझं कीर्तन आज पळशात, काल पळशातच झालं असतं, विहितगावला आलं नसतं. मी यांना आठ दिवसापूर्वी हे भगवंतांनी सांगून ठेवलेला निर्णय सगळा सांगून टाकलेला आहे. हो हो. मग नाशिकवरून ब्राह्मण बोलवले, मुहूर्त पाहिला आणि त्या मूर्तीची पुनर्प्राण प्रतिष्ठा केली. ती विहितगावची जुनी मूर्ती, पांडुरंगाची जुनी मूर्ती. आणि मग तिथं त्यांनी पंधरा दिवसाचा मोठा उत्सव केला. मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेचा सगळ्या विहितगावने अन्नदान केलं. मग तिथून हे पंधरा दिवसानंतर तिथून ही मंडळी निघाली. आईसाहेब निघाले आणि पळसेकर महाराज. आता पळसेकर महाराजांचं वय झालं होतं. पळसेकर महाराजांचा जन्मशक साधारण चौदा पंधराशेच्या शकातले आहेत ते. चौदाशे नव्वदच्या दरम्यान त्यांचा जन्म, पंधराशे आणि पंधराशेचा आपलं पंधराशेच्या दरम्यानचा त्यांचा जन्म आणि मग सोळाशे एकसष्ट सालाच्या दरम्यान त्यांचा कार्यकाल आहे. आणि या कार्यकालामध्ये पळसेकर महाराजांनी आईसाहेब इथं आले. मग आईसाहेबकडे जे गाथा ज्ञानेश्वरी ग्रंथ होते, मी रोज पारायण करते एवढं तुम्ही मला समजून सांगा. आणि मग आईसाहेब महाराज ऐकायला बसायच्या आणि पळसेकर महाराज ज्ञानेश्वरी सांगायचे, सगळं पळसं ऐकायला यायचं महाराज, इथं आनंदाने राहायचं. आणि मग इथं कीर्तन पंक्ती पळसेकर महाराजांची कीर्तन व्हायची, आईसाहेब ऐकायला बसायचे. लहानच मुलगी होती, दहा बारा वर्षाची, फार वय नव्हतं तिचं. आणि मग त्यांनी एक दोन वर्षात या भागामध्ये काही मंदिरं बांधली असं चरित्रात स्पष्ट उल्लेख आहे. काही मंदिरं बांधली, ज्ञानेश्वरीचा सत्संग चालू झाला, पळसेकर महाराज सांगायचे आणि आईसाहेब लहान लेकरू ऐकायचं. पुढं प्रसंग असा आला की नाशिकचा कुंभमेळा आला. मग झुंडीच्या झुंडी नाशिकला निघाल्या साधूंच्या महाराज, झुंडीच्या झुंडी निघाल्या आणि एक साधूची झुंड पळशे गावात मुक्कामी आली. मुक्कामी आल्यानंतर या आता झुंडीला जेव घालण्यासाठी सगळं गाव धावलं. काय स्वयंपाक करायचा? मग ती आईसाहेब लहान होत्या, मग गावातल्या पळशाच्या सगळ्या महिलांना बोलवलं, आपण साधूला पुरणपोळी करू म्हणले. हो, आणि मग पुरणपोळी करायची ठरली. आणि मग सगळ्या गावाने पुरणपोळ्या केल्या. आणि मग आपापल्या घरून तूप घेऊन या, तूप आणलं आणि या पटांगणात पंक्ती बसल्या. पंक्ती बसल्यावर सगळ्या जेवढ्या कुंभमेळ्याला आलेले साधू होते, एकट्या पळशे गावाने ती सगळी झुंड जीव घातली मला. सुंदर स्वयंपाक, पण झालं असं तूपच संपलं. आणि आमच्या वारकऱ्याचा नेम आहे, वृथा घृते विन भोजन. ज्या जेवणात तूप नाही त्याने जेवण केलंय असं म्हणायचंच नाही. जेवताना एक तरी थेंब तुपाचा पाहिजे मला. जेवण केलं आणि तूप घेतलं नाही तर त्याने जेवण केलंय असं म्हणायचंच नाही. मग हाल्या भूस खातो असं म्हणायचं महाराज. तुपाशिवाय जेवणच नाही, धर्मशास्त्र सांगतं. कारण तुपाला अन्न शुद्धी म्हणतात. जोपर्यंत ताटात तुपाचा थेंब येत नाही तोपर्यंत ते अन्न खाण्याचा अधिकार सुद्धा नाही. आता त्याच्यासाठी गावरान गाय पाळली पाहिजे आणि त्याच्यासाठी दूध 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 तूप घरात निर्माण केलं पाहिजे. आता हे सगळ्या अवघड गोष्टी डोक्यावरून जातील तुमच्या. शहरी भागात तर गाय सांभाळणं अवघड. आणि मग आई साहेबांनी तूप संपलं, बाकीचे जे संन्यासी होते ते ग-, संन्यासी लय गरम डोक्याचं. तुम्ही आता व्हिडिओ पाहत असताना प्रयागचे किंवा एखादा पत्रकार गेला तर ते संन्यासी त्याच्या मागे चिमटा घेऊनच लागत येतं. ते ते संन्याशांपुढं नो अपील महाराज, आपलं तिथं काहीही न मांडणं. ते आहेत ना त्यांच्या तालाचं ते घरदार सोडले तर त्यांना माणसाची काय किंमत आहे महाराज. लात मारून निघालेले त्या संसारात फकीरच असते ते. तो का म्हणे करी फकीराचे परी रात्रंदिवस हरी येईल. अरे तूप का संपलं, तूप का संपलं? आई साहेबाला वाटलं या गावाचं सत्व जाईल, काय करावं. पळसेकर महाराजांना दर्शन घेतलं. पळसेकर महाराजांनी डोक्यावर हात ठेवला, मुली जात्या आडात आहे ना पाणी पोहरा टाकलेला आहे, जात तिथून तूप घेऊन ये. अहो पण महाराज तो तो पाण्याचा आड आहे, <laughs> तुझा हात लागल्यावर तो पाण्याचं रूपांतर तुपात होईल, असा अधिकार आहे बाळा तुझा.
आणि मग आई साहेबांनी पोहरा टाकला, पोहरा उचलला, अरे गावरान तूप, अख्ख्या तुपाच्या विहिरीचा वास, पार शिंदण पार परिसरात वास सुटला त्या विहिरीचा महाराज. आणि मग ते तूप आणलं, सगळे साधू गोळवणी वाढायचीच नाही म्हणले, तूप पोळ्या खाऊ घालायच्या महाराज. तूप आणलंय का पण तुम्ही आज? हा पुढल्या वर्षी, हा पुढल्या वर्षी, वा. अशा तुपात जेव घातले वारकरी, सगळे झुंड निघून गेले. तो आड इथं कुठंतरी परिसरात होता, या इथं पाठीमागं, इथं पाठीमागं तो आड होता की त्या आडातलं सगळं तुपाचं रूपांतर केलं. सगळे झुंडे जेवल्या. मग पुढं चलून त्या दोघा गुरु शिष्यांचं फार प्रेम. आणि शालिवाहन शके सोळाशे एकसष्ट माघ महिना सुरू झाला. आणि मग या पळसेकर महाराज त्या मुलीच्या आजोबासारखे होते ना वयाने. पळसेकर महाराज थकले, पण पळसे गावाला एक अशी भावना होती की जरी पळसेकर महाराज थकले, ते पांडुरंगाच्या चरणी विलीन झाले, तरी आपल्याला आई साहेबांचा बऱ्याच दिवस सत्संग घडल. पण हे कलियुग आहे, या कलियुगात ह्या मुलीला पुढं कोण सांभाळेल, हिचा विवाह भानगडी अमुक तमुक, त्याही पेक्षा आम्ही दोघं संगत समाधी घेणार असं एक दिवस प्रवचनात पळसेकर महाराजांनी सांगितलं. आणि मग गाव हळहळलं. ह्या दोघाचा अतूट प्रेम, गुरु शिष्याचा ऋणानुबंध, पण बहुतेक हा ऋणानुबंध आता कडालाच जाईल. दोघं संगत समाधी घेतील, सगळं गाव हळहळलं. आणि मग शालिवाहन शके सोळाशे एकसष्ट माघ महिना शुद्ध पक्ष आणि आज द्वितीया, याला धर्मबीज म्हणतात. आपल्या वारकरी संप्रदायात तीन बीज आहेत, एक आहे भाऊबीज, एक तुकाराम बीज आणि एक धर्मबीज. आणि या धर्मबीजेच्या मुहूर्तावर या दोघाही महात्म्यांनी सकाळी परिसरातली भजनी मंडळ, मग विहितगाव भजनी मंडळ, से परिसरातले भजनी मंडळ बोलवले, भजन सुरू केलं. दोघांनी पद्मासन घालून आपलं प्राणोत्क्रमण केलं आणि दोघंही समाधिस्थ झाले. तो का म्हणे येणे जाणे नाही,
तुका म्हणे येणे जाणे नाही आता,
का म्हणे येणे जाणे ना. फुलं वाटली का?
तुका म्हणे येणे जाणे नाही आता,
दोनदा फुलं टाकायची. राहिलो अनंताची पायी.
राहिलो अनंताचे पायी, राहिलो अनंताचे पायी.
दोनदा फुलं टाकायची, मी सांगल तेव्हा. तुका म्हणे येणे जाणे नाही आता,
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 राहिलो अनंताची पायी.
राहिलो अनंताचे पायी, राहिलो अनंताचे पायी.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव साधुवर्य पळसेकर महाराज की.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
संत गेले तया ठाया देवराया पाववी, देवराया पाववी, देवराया पाववी.
संत गेले तया ठाया देवराया पाववी, देवराया पाववी, देवराया पाववी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
महासाध्वी आईसाहेब
महाराज की जय.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री
ज्ञानदेव
साधुवर्य पळसे
महाराज की जय.
महासाध्वी आईसाहेब
साहेब महाराज की जय.
निवृत्ती ज्ञानदेव
सोपान मुक्ताबाई
मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
बोला बोला.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान
मुक्ताबाई एकनाथ नामदेव हरी विठ्ठल.
पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम.